व्हिडिओ चालू केला काय? हां, हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. थांब दीदी आकर. हे बघा, आपल्या दीदीचा आज डान्स शो आहे स्कूलमध्ये, ॲन्युअल फंक्शन आहे, तर तिचा मेकअप आहे. तुम्ही म्हणसाल तर एवढा डार्क मेकअप कसा? तर तिचे मिस बोलल्या डार्क मेकअप पाहिजे, तरी पण मी लाईटलीच केला आहे तिचा मेकअप, डार्क नाही केला बघा. बस थांब थांब बघ. इकडे बघ, पप्पाला दाखव कशी दिसते. गुलाबी गुलाबी दिसते का बघा. थांब, लावायचे सगळं, थांब. ऐ, थांब. इकडे बघ नाक.
नाक साफ केलं काय आता?
थांब गप गप, तुला म्हाताऱ्या माणसाने बोलती बघा कशी. नाक बी साफ साफ केलंय काय. कसं असतंय, मेकअप पोरांना लय आवडतो आणि मी एवढा डार्क नाही केला, लाईटलीच केला, छान वाटतं. डोळे झाक दिदो. आणि आता मी तिला हे लावणार आहे बघा, आयलायनर चालू ठेव. आता लावणार आहे तिला मी. तिचा डोळा उघडू नको.
आणि लावले का?
लावते. उघडू नकोस हा?
नाही.
बघा.
असले का वाटतंय?
हा, थांब, शांत बस. हे आयलायनर लावलंय तिला मी बघा. मेकअप लेकरांचं म्हणलं की लय आवडतं त्यांना. तिलाच काय आवडतं, मला तर लय आवडतं मेकअप करायला, पण मी सिम्पलच जाणार आहे. तिच्या मावशीला बोलवलेली होती मी, ती काय आली नाहीये. ठीक आहे, असू द्या. तिला वाईट वाटणार लेकराला माझ्या की माऊ आली नाही. ते माऊला कळायला पाहिजे ना. कढीपत्ता म्हटलं घेऊन येतं, तिला राग आला. ठीक आहे, नको येऊ. आहे पप्पा आहे, मी आहे तिचे आहे ना तिथं. काकू शेजारी पाजारी सगळ्यांना बोलले मी या म्हणून. बघू आता येतात आहे का नाही. त्यांचं त्यांच्यापाशी आपण नाही सांगायचं काम आहे सगळ्यांना. सगळे या नका येऊ, तो तुमचा प्रश्न.
माझे डान्स दिले.
आता टिकली लावायची तर काय प्रॉब्लेम झालाय माहितीये का? खड्यांची टिकली नाहीये माझ्याकडं. थांबा एक मिनिट, मी अमृताला विचारते, आमच्या बाजूचीच मुलगी, तिला विचारते बाई खड्यांची टिकली आहे का म्हणून. आले मी एका मिनिटात विचारा. डोळे उघडू नकोस, अक्का मेकअप जाईल दिदी. हा? तिला उघडून देऊ नका हो. दिशा, तिला मेकअप उघडून देऊ नका.
पप्पा, मी ना उघड, तिला सांग.
बर.
कसा माझा मेकअप झाला आहे.
छान झाला.
मी माझा ना डान्स बघायला सकाळी. आता मी मेहंदी काढली. उद्या काढलेली होती मी. बाबा, चालूच आहे का? मम्मा, कोणी टिकली ही कोण?
शिक.
पप्पा, मी मम्मीकडे जाऊ का?
आली मम्मी.
मम्मा.
आणि की बाळा टिकली आणायला गेलती तुला स्टोनची.
काय?
सावकाश सावकाश, शॉर्टकट नका मारू.
शॉर्टकट माझ्या पायाला लागलं तो. अयो, व्हिडिओ मध्ये दिसलं का माझं काय? माझं काय दिसलं का? बसताना डिलीट बरोबर आणि बसताना बघितलं का? काय दिसतंय का आता?
अशी.